हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करू. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात्. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या यंदाचा महालय पर्व सुरू आहे, तेव्हा या पितृ पंधरवाड्यात किंवा महालय पर्व काळामध्ये आपल्याला भागवत ग्रंथाचे पारायण जमले नाही करण्यास वा केले नाही तर 4 श्लोकी भागवत रोज पठण करा असं शास्त्र आपल्याला सांगतं. तेव्हा या ठिकाणी मी आपणास 4 श्लोकी भागवत मराठी भाषेमध्ये देत आहे या व्हिडिओमध्ये, ते आपण रोज पठण करावे मित्र. शालिवान शक 1947 विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष. 4 श्लोकी भागवत पितृपक्षात रोज एकदा पठण करा. श्रीमद भागवत ग्रंथात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या सृष्टी निर्मितीच्या आधी मीच होतो, सत्य मीच होतो व असत्य देखील मीच होतो. माझ्याशिवाय या सृष्टीत काहीच नव्हते. या सृष्टीच्या अंतानंतर देखील मीच असतो. या सृष्टीचे चराचर स्वरूप मीच आहे आणि जे काही या सृष्टीत दिव्य स्वरूपात आहे ते मीच आहे आणि या सृष्टीच्या प्रलयानंतर जे काही शिल्लक राहते ते देखील मीच असतो. दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा आहे, मूळ तत्व आत्मा जो कोणालाही दिसत नाही, याशिवाय जे काही आपणाला या सृष्टीत सत्यासारखे वाटते ती सर्व माया आहे. आत्म्याशिवाय ज्याचा आपणाला आभास होतो ते सर्व अंधकारमय आहे, सावली समान मिथ्या आहे. मित्रांनो, आता तिसऱ्या श्लोकाचा अर्थ पाहूया. ज्याप्रमाणे पंचमहाभूते अर्थात पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या संसारातील सर्व लहान मोठ्या वस्तूंमध्ये असून देखील त्यांचे स्वतंत्र अस्तित्व आहे, त्याचप्रमाणे मी देखील सर्व जीवांमध्ये आत्मस्वरूपात स्थित असून देखील त्यांच्यापेक्षा माझे स्वतःचे असे वेगळे अस्तित्व आहे. चौथा श्लोक, त्याचा अर्थ, आत्मतत्व जाणून घेणाऱ्या भक्तांनी केवळ एवढेच जाणणे योग्य आहे की सृष्टीच्या आरंभापासून ते अंतापर्यंत तिन्ही लोकात स्वर्ग लोक, मृत्यूलोक आणि नरक लोक या तीनही काळात भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ मीच सदैव एक समान राहतो.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा 4 श्लोकी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.